राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
जिल्ह्याला पूर्वीच्या पुराचा अनुभव आहे. आता राहिलेल्या उणिवा दूर करून नदी परिसरातील सर्व पाण्याचे स्रोत त्या त्यावेळी प्रवाहित व्हावेत यासाठी उपाययोजना राबवून सर्व यंत्रणेनं सज्ज राहा अशा सूचना जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केल्या. त्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील ताराराणी सभागृहात जिल्ह्यातील संभाव्य पूरस्थिती लक्षात घेऊन पूर्वतयारीचा आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीला दूरदृश्य प्रणालीद्वारे सहपालकमंत्री माधुरीताई मिसाळ, आमदार सतेज पाटील, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार चंद्रदीप नरके, आमदार अमल महाडिक, आमदार अशोकराव माने, आमदार शिवाजी पाटील यांच्यासह जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, प्रभारी पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, इचलकरंजी महापालिका आयुक्त पल्लवी पाटील, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संगपाळ यांच्यासह विविध प्रशासकीय विभागांचे अधिकारी सहभागी झाले होते. बैठकीत पूरस्थिती उद्भवू शकणाऱ्या संभाव्य ठिकाणांचा सखोल आढावा घेण्यात आला. जिल्ह्यातील नदी किनारी व धरण क्षेत्रातील परिस्थिती, पावसाळ्यातील संभाव्य आपत्ती व्यवस्थापन, नागरिकांचं स्थलांतर आणि बचाव कार्य यावर विशेष भर देण्यात आला. महत्त्वाच्या ठिकाणी मदत केंद्र उभारणं, आवश्यक साधन सामग्री, औषधे, पाणीपुरवठा आणि अन्नसाठ्याची उपलब्धता सुनिश्चित करणं, बचाव पथकांचं सुसज्जीकरण आणि आवश्यक प्रशिक्षण, स्थानिक स्वयंसेवकांचा सहभाग वाढवणं, नदीकिनारी राहणाऱ्या नागरिकांना पूर परिस्थितीविषयी सतर्कतेचे संदेश पाठवणं, प्रशासनाकडून वारंवार सूचना जारी करणं, पोलीस, आरोग्य विभाग, महसूल विभाग तसेच आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्यातील समन्वय यावर चर्चा करण्यात आली. पालकमंत्र्यांनी प्रशासनाला तातडीनं उपाययोजना राबवण्याचे निर्देश दिले. त्यांनी सांगितलं की नागरिकांची सुरक्षा ही सर्वोच्च प्राधान्य आहे. संभाव्य आपत्तीला सामोरं जाण्यासाठी पूर्वतयारी आणि समन्वय महत्त्वाचा आहे. बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पूरस्थितीच्या अनुषंगानं प्रशासनाच्या तयारीची माहिती दिली. या बैठकीत उपस्थित अधिकाऱ्यांनी आपापल्या विभागाच्या जबाबदाऱ्या स्पष्ट केल्या आणि नागरिकांच्या सहकार्याचं महत्त्व अधोरेखित केलं. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून ताराराणी सभागृहाच्या बाहेर उभारण्यात आलेल्या आपत्तीविषयक विविध साहित्यांच्या प्रदर्शनाला उपस्थित मान्यवरांनी भेट दिली. यावेळी त्यांनी त्या ठिकाणी असलेल्या आपदा मित्रांच्या सोबती पूरस्थितीच्या अनुषंगानं तयारीची माहिती जाणून घेतली. जिल्ह्यातील पूरस्थितीबाबत माहिती. जिल्ह्याचे वार्षिक सरासरी पर्जन्यमान एक हजार सातशे बहात्तर पूर्णांक चार मिलीमीटर आहे. मागील वर्षी सोळाशे वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. कोल्हापूर जिल्ह्यात बारा तालुके व कोल्हापूर महानगरपालिकामध्ये एकूण पुराचा पूर्णतः वेढा पडलेली व अंशतः बाधित गावे एकूण तीनशे पंचेचाळीस असून यातील पूर्णतः बाधित सत्तावीस गावं तर अंशतः तीनशे अठरा गावांचा समावेश आहे. कोल्हापूर जिल्ह्यात दोन हजार एकोणीसमध्ये स्थलांतरित कुटुंब एक लाख दोन हजार पाचशे सत्तावन्न होती. दोन हजार एकवीसच्या पुरावेळी ती संख्या बहात्तर हजार चारशे अकरावर होती, तर दोन हजार चोवीसच्या या वर्षी सात हजार चारशे सत्तावीस स्थलांतरित कुटुंबांची नोंद झाली होती. जिल्ह्यात एकशे एकोणतीस पूरबाधित संवेदनशील गाव आहेत. मोठ्या प्रमाणात पूरस्थिती उद्भवलेल्या दोन हजार एकोणीस मधील संवेदनशील गावांची संख्या तीनशे शहाऐंशी होती.
तीच संख्या दोन हजार एकवीसमध्ये तीनशे एक्क्याण्णव होती. शहाऐंशी गावांची भूस्खलन गावं म्हणून नोंद करण्यात आली. जिल्ह्यात दोन हजार चोवीसमध्ये वीज पडून एक जण, पुरात वाहून तीन जण व्यक्ती मृत्यू पावले, तर सोळा लहान व वीस मोठी जनावरं मृत पावले. जिल्ह्यात आपत्ती व्यवस्थापन कार्य करणाऱ्या नऊ स्वयंसेवी संस्थांकडे सतराशे पन्नास स्वयंसेवक आहेत. जिल्ह्यात उपलब्ध शोध व बचाव साहित्य यामध्ये रबर बोट सत्तर, लाईफ जॅकेट सातशे, लाईफ रिंग तीनशे सहा, हेवी ड्युटी सर्च लाईट वीस, सॉफ्टर चोवीस, हायड्रो हायड्रोलिक कटर सहा, ब्रिथिंग ऑपरेट ॲपराइट्स सहा, ब्रिथिंग ॲपराट्स अंडर वॉटर बारा, इमर्जन्सी लाईट सहा उपलब्ध आहेत. जिल्हा नियंत्रण कक्षाची निर्मिती केलेली आहे. एक जून दोन हजार पंचवीस पासून तालुकास्तरीय नियंत्रण कक्ष सुरू करण्यात येणार आहेत. जिल्ह्यात बारा तालुक्यामध्ये एकूण चारशे अठ्ठ्याऐंशी निवारा केंद्रांची संख्या निश्चित करण्यात आली आहे. तसेच बाधित गावांमध्ये गावनिहाय पूर व्यवस्थापन आराखडा तयार करण्यात आला आहे.